पुष्पा पानाड्या मे पाणी निकालेगा साला.
ए
कोण कोण बोललं? कोण बोललं मध्ये? मध्ये कोण बोललं?
नाही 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 नाही, कोण नाही, कोण
अजिबात मध्ये बोलायचं नाही. मध्ये बोलणार का?
नाही.
नाही.
कशाला बोलला मग आता?
पाणी आहे का परी तुम्हाला काय जाणवतंय?
शेजारी आमचा,
पाणी आहे का म्हणजे?
जाणवतंय की इथं पाणी आहे का म्हणून?
नाही लगेच असते का पाणी? म्हणजे मी येडा आहे का? एकर वावर फिरायचं आणि इथं लगेच आले आले पाणी असते का? कोण रे, कुणी आणलं याला?
ए
शेजारी शेजारी.
ही शेजारी असले आणि नका जाऊ बरं का, नजर लावतात पाण्याला.
हे बाबा जा बरं तू मग. शांत बोल.
कोण कोण बोललं? कोण बोललं?
वहिनी थांबा की.
तू गल्ला का बस ना का?
कोण बोललं? वाकडं म्हणजे तुला सोयरीक करायची का माझ्या बरोबर?
ती बोलली ती.
लग्न करायचंय का? वाकडा असू नाही तर तिरका असू.
लग्न झालं.
लग्न झालंय त्यांचं.
झालं ना मग तोंड बंद करायला लाव.
बहीण आहे काय की विचारा की.
गप्पा की वहिनी.
याला काय करायचंय?
ए तुझा रे.
याला माझ्या सोयरिकीची काळजी पडली आहे का? तुला काय करायचंय?
लग्न लावायची.
तोंड बांध ठेव, पाणी द्यायचं नाही बरं का. नाही चाललो मी, चाललोय.
नाही हो, नाही हो, पुष्पा भाऊ चला चला.
हो थांबा थांबा.
आत्ताशी आपण वावरात आलो आपल्या.
म्हणजे इथून वावर चालू आहे का?
हा
इथून चालू आहे.
आधी सांगायचं ना, एवढ्या लांब चापीत आलोय मी डांबरीनी.
अहो हित बांध बघा, हिताला की वडाचं झाड.
आवाज नाही करायचा, तोंड बांध.
हे नारळ काय सत्कार करायला आणले का काय?
त्यांच्या मनाने होऊ दे ना.
हे बोलला मध्ये बोलला, पाण्याचा आवाज ऐकून यायचा बरं का मला.
गबासना
कुठले पानाडी म्हणायचं?
ए, तू गप ना बाबा. दी दगड दी एकदाचा.
नारद ये उलटा. तुला तोंड कुठं डुंगान कुठं कळतं का तुला?
ठेवा की आता मला माहिती होय. हं
हे रे बावळाट,
एवढं आम्हाला येतात, आम्ही नसतं पाणी बघितलं का?
ये नारळ, चाललो मी.
नाही हो, नाही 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 गप ना बाबा.
हाय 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 हाय. बघा बघा, पाणी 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 पाणी, इथं इथं पाणी आहे, खळ खळ पाणी आहे. नारळ उभा राहिला.
पाईपलाईन गेली तिथून.
पाईपलाईन हिथं आहे बाबा. नाही पाईपलाईन इकडे.
इथं पाणी, इथं पहिला बोर आणा तुम्ही. खळ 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 पाणी वाहते, 4-5 इंची पाणी इथं.
अहो ह्यो सामायिक रस्ता आहे, एकदा जर तिथं बोर घेतला तर रस्ता राहील का परत? तुम्ही आख वावर तिकडे तिकडे द्या ना, कुठं देस तिकडं.
अख्खं एकर भर पडलंय की तिकडे द्या की.
अहो अख्खी दुनिया बांध कोरती, तुम्ही रस्ता कोरला म्हणून काय फरक पडणार आहे?
नको नको, आम्हाला नाही करत असलं का? तुम्ही इकडे बघा बरं.
वाद नकोय आम्हाला, वाद नकोच.
चला उडी आणा, उडी आणा तिकडे पलीकड.
उडी आणा म्हणजे, उडी आणा म्हणजे माकड आहे का इथे? मी माकड आहे का?
नाही नाही हो नाही. चला काय डोक्यात घालायची.
सांगितलंय तेवढं काय मी चाललोय. हे घेणार आहे तुझा.
तुझं
धरा धरा दगड धरा.
अगं बाई, बारक्या लेकराचं ढुंगा नाही पुसायचं.
हा, मोठ्याच जरा. हा.
अजून मोठा घे.
त्यांच्या मापास दी.
हे पोरांना लय अवघड आहे यांचं राव हे.
धरा हे धरा.
हा चल घेतलाय मी. हा हा
हा,
घाल डोक्यात.
आवाज येतोय का?
आम्हाला कसं येईन?
मला येतोय.
कोणाला?
पाणी आवाज देत आहे मला.
मोबाईल वाजतोय माझा खिशात.
याला सांगा रे तोंडबाण ठेवायला. कुणी आणले, कुणी आणले?
हे, गप ना बाबा.
त्यांच्या पप्पाने आणलंय.
चला.
अयो.
हं?
कर ना.
काय झालं, काय झालं?
भूत बीत शिरला का काय?
पाणी
कुठे?
काय होतंय?
पाणी.
अय, लय पाणी दिसतंय.
ए, लय पाणी.
आडवं नको येऊ. इकडे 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 सर, इकडे सर, इकडे सर.
पाणी, लय पाणी.
पाणी ना माझ्या पायावर पाय दिल काय आया.
ए,
या टोनगा बाजूला सारा पाहिला.
माग आहे बाबा मी.
नाराज झाला वाटतं पाण्याला. ए, वहिनी गप्पा की.
पाणी पाणी पाणी.
ऐ!
पानाडी पळाला.
इथं दगड ठेव, इथं दगड ठेव.
पायावर ठेव.
अहो इथं पाणी, इथं माग.
लय पाणी आहे.
हा?
हे बघा,
काय होतंय ती?
काय ती?
हे बघा, उभा राहिला की हाताने.
हाताने फिरतोय.
तावा ठेव, तावा ठेव,
नारळ
ताव्यावर बसवा त्याला, ताव्यावर बसवा. हा,
तव्यावर बसलाय तो नुसता.
अरे नारळ ठेवून बसे. हा,
हा चप्पल काढ ना.
याच्यामुळे ह्याचं लग्न व्हायना, याला कळनाच अजून.
हा,
लग्न आहे ना,
मग ये
त्याचं झालंय आता, लय शहाणा झाला ते.
देतो दोन पोराचा बाप दिसतोय मला.
झाला आता.
दुसऱ्याची असते ना.
मी आता फिरतोय, फिरलं की त्यो फिरला की पाणी लागणार बघा तुम्ही.
चल चल की.
मी कुठं फिरतोय माग?
फिर म्हणला ना ती आता.
काय होतंय?
पाणी पाणी आहे.
कुठं कुठं?
हाय का?
बघा, हे बघा, हे बघा, अ फिरायला लागला त्यो.
ओय.
हे बघा,
पडला पडला.
पडला म्हणजे पडणारच. पाणी येत पुष्पा पानाड्या, मी पाणी निकालेगा साला.
ए दगड मार, दगड मार तिथं, दगड मार.
दगड मांड, मांड दगड, दगड मांड, दगड मांड.
इथं का तिथं?
टपते दगड आहे.
हा.
हा हे घ्या.
काय करू?
पुजायला दिलाय.
बर बर. हा
5 इंची पाणी आहे, 5 इंची.
किती फूट घ्यावा लागन?
200 फूट, 400 फुटापर्यंत जाऊ द्या, पाणीच पाणी आहे.
हा
पाणी बसून काढून द्यावं लागेल इथं.
हा.
आता बसून मी काय हाताने उपासणार आहे का? मशीन आणा आधी, बोर करा. अहो असं पाणी लागन ना, बोरचं दांडकं उपसून फेकन बघा. आणि मग अहो गाड्या अशा मी पाणी दिलेलं आहे ना, अशा गाड्या राहत नव्हत्या जागेवर, गाड्या हलायच्या अशा दान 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 दान. एवढं पाणी, 3 माणसं उडून गेलती, गेले वाहून गेलती, जेसीबीने काढून आणली होती.
काय सांग, काय सांगता
फेल गेला तर पॅन्ट काढून लावी ना घरी.
हे कोणी रे, हे कोणी?
ए, गप ना बाबा तू.
याला पाहिला हाकलून दे इथून. हे नजर लावणार आहे तुमच्या पाण्याला.
तू गप्प रे.
जाऊ दे तुमचं.
<laughs> चला,
काय
टाळी नाही दक्षिणा दे माझी, 501 रुपये. निघतो मी आता.
आपण पाणी नाही निघला असेल.
दक्षिणा कशाची? पान नाही लागले हो.
पाणी लागायच्या आधी द्यायला लागते, पाणी लागणार 100%, लागल्यावर मग एक तोळ्याची अंगठीन पोशाख.
मी पक्क लुटायचंच बघितलंय.
बर चला देतो.
हा चला.
त्यांना लगेच ग्रॅम बघायला भेटा आणि तुम्हाला एक तोळा घ्या.
केळ ठेवा.
हा
काय
अहो यांच्याकडून आधी लागतात, देतो मी तुम्हाला, चला.
देतो ना आता आम्ही आहे का?
चेष्टा लावली का इथं?
ये.
चेष्टा लावली का इथं?
उघडे उघडे पळ तू तू.
मग मला पण पाहिजे एक तोळा त्यांना, मग मला नको का?
अरे पाणी आल्या आधी काम करते.
वहिनी तुम्ही थांबा ना जरा, तुम्हाला मध्ये बोलणं गरजेचंच आहे का?
मग
बायाने डोकंच घातलं पाहिजे गाड्यांच्यात.
अहो माणसं अशा गाळ्यातल्या चैनी काढून फेकतात माझ्या, हो पाणी लागले माहितीये का तुम्हाला काय?
इथं माझं मंगळसूत्र सोडून काहीच नाही, ते पण या अर्धा ग्रॅमचं असेल.
ए बाई, तू जाते का इथून? जा, हा, तो चला तुम्ही.
हे दादा जाऊ दे, किरकिर नको.
हा चला.
आणि तू परत येऊ नका इथं आमच्याकडं, चल.
जा तुम्ही.
नारळ घेऊन चल. तू दगड हलविशी.
हो पुढे.
नारळ घेऊन.
नाही, मी नाही घेणार. मला सोनं नाही देत, मी नाही घेणार.
सगळे खायच्याच कामाचे आहेत रे.